जय श्रीकृष्ण. भगवद्गीता अध्याय 7 ज्ञान विज्ञान योग. येथे भगवान श्रीकृष्ण सांगतात की माया आणि अज्ञानामुळे जीव भ्रमित होतो, पण जो भक्त भक्तिभावाने त्याला ओळखतो त्यांचं अज्ञान हे नाहीसं होतं. तर चला ऐकूया श्लोक क्रमांक 27, 28, 29 आणि 30, जे आपल्याला जन्म मृत्यूच्या बंधनातून मुक्त होण्याचा मार्ग दाखवतात. श्लोक क्रमांक 27. इच्छा द्वेष समुत्थेन द्वंद्वमोहेन भारत सर्वभूतानि सम्मोह सर्गे यान्ति परंतप. हे परंतप भारता, इच्छा आणि द्वेष यांपासून उद्भवणाऱ्या द्वंद्वाने मोहित झाल्यामुळे सर्व जीव हे मोहामध्ये जन्म घेतात. तात्पर्य, शुद्ध ज्ञानमयी भगवंतांच्या अधीन असणे ही जीवाची वास्तविक स्वरूप स्थिती आहे. या विशुद्ध ज्ञानापासून दूर होऊन जेव्हा तो मोहित होतो तेव्हा त्याच्यावर मायाशक्तीचे नियंत्रण येते आणि म्हणून तो भगवंतांना जाणू शकत नाही. इच्छा आणि द्वेषरूपी द्वंद्वामध्ये मायाशक्ती प्रकट होते. इच्छा आणि द्वेषामुळे अज्ञानी मनुष्य हा भगवंतांशी एकरूप होण्याची इच्छा करतो आणि त्यांचा द्वेष करतो. इच्छा आणि द्वेषाने दूषित किंवा मोहित न होणारे शुद्ध भक्त जाणतात की भगवान श्रीकृष्ण आपल्या अंतरंग शक्तीने अवतीर्ण होतात, परंतु अविद्या आणि द्वंद्वाने मोहित झालेल्या मनुष्यांना वाटते की भगवंतांना प्राकृत शक्तीने निर्माण केले आहे. वस्तुतः हे त्यांचे दुर्भाग्य आहे. असे भ्रमित मनुष्य मान अपमान, सुख दुःख, स्त्री पुरुष, शुभ अशुभ, हर्ष विषाद इत्यादी द्वंद्वामध्ये राहतात आणि त्यांना वाटते की ही माझी पत्नी आहे, हे माझे घर आहे, मी या घराचा धनी आहे, मी या स्त्रीचा पती आहे. ही सर्व मोहित करणारी द्वंद्वे आहेत. द्वंद्वांनी मोहित झालेले लोक पूर्णपणे मूर्ख असतात आणि म्हणून ते भगवंतांना जाणू शकत नाहीत. श्लोक क्रमांक 28. एषा त्वंतगतम पापम जनांना पुण्यकर्मणाम ते द्वंद्व मोह निर्मुक्ता भजन्ते मा दृढव्रता.
अर्थ, ज्यांनी या जन्मी आणि पूर्वजन्मी पुण्यकर्म केलेली आहेत आणि ज्यांची पापकर्मे पूर्णपणे नष्ट झालेली आहेत, ते द्वंद्वरूपी मोहातून मुक्त होतात आणि दृढ निष्ठेने माझ्या सेवेमध्ये युक्त होतात. तात्पर्य, दिव्य स्तराप्रत उन्नत होण्यास पात्र असणाऱ्या पुण्यवानांचा या श्लोकामध्ये उल्लेख केलेला आहे. पापी, नास्तिक, मूर्ख आणि कपटी व्यक्तींना इच्छा आणि द्वेषाच्या द्वंद्वातून पार होणे अत्यंत कठीण असते. ज्यांनी आपल्या जीवनामध्ये धार्मिक विधिविधानांचे पालन केलेले आहे, ज्यांनी पुण्य कर्म केलेली आहेत आणि पापकर्म नष्ट केलेली आहेत, केवळ तेच भक्तियोग स्वीकारू शकतात आणि क्रमशः भगवंतांच्या विशुद्ध ज्ञानाप्रत उन्नत होऊ शकतात. त्यानंतर क्रमाक्रमाने ते समाधी अवस्थेत भगवंतावर ध्यान करू शकतात. आध्यात्मिक स्तराप्रत उन्नत होण्याची हीच पद्धती आहे. अशी उन्नती कृष्ण भावनाभावित शुद्ध भक्तांच्या सत्संगामध्ये शक्य होते, कारण महान भक्तांच्या संघामध्ये मनुष्य हा मोहापासून मुक्त होऊ शकतो. श्रीमद भागवतात सांगण्यात आले आहे की खरोखरच मुक्त होऊ इच्छिणाऱ्या मनुष्याने भक्तांची सेवा करणे आवश्यक आहे. महत् सेवा द्वारमाहु विमुक्ते, परंतु जो विषयी लोकांचा संग करत आहे तो प्रकृतीच्या अंधारमय प्रदेशाकडे अग्रेसर होत आहे. बद्ध जीवांचा मोहापासून उद्धार करण्याकरताच सर्व भगवत भक्त या पृथ्वी तलावर भ्रमण करत असतात. निर्विशेषवाद्यांना माहीत नसते की भगवंतांच्या अधीन असणाऱ्या आपल्या स्वरूप परिस्थितीचे विस्मरण होणे म्हणजेच परमेश्वराच्या नियमांचे उल्लंघन आहे. जोपर्यंत मनुष्य आपल्या स्वरूप परिस्थितीमध्ये स्थित होत नाही तोपर्यंत तो भगवंतांना जाणू शकत नाही किंवा दृढ निष्ठेने त्यांच्या दिव्य सेवेमध्ये युक्त होऊ शकत नाही. श्लोक 29वा. जरा मरण मोक्षाय मामश्रित्यम यतन्ति ये ते ब्रह्म तद्विदु कृत्स्नमध्यात्म कर्म चाखिलम. जरा मरणातून मुक्त होण्याकरता प्रयत्न करणारे बुद्धिमान मनुष्य माझ्या भक्तिमय सेवेद्वारे माझा आश्रय घेतात. वास्तविकपणे ते ब्रह्म आहेत, कारण त्यांना आध्यात्मिक क्रियांचे संपूर्ण ज्ञान असते. तात्पर्य, जन्म, मृत्यू, जरा आणि व्याधी ही दुःखे भौतिक शरीराला पीडा देतात, परंतु आध्यात्मिक देहाला जन्म, मृत्यू, जरा आणि व्याधी नसते. म्हणून आध्यात्मिक देहाची प्राप्ती करणारा भक्त भगवंताचा एक पार्षद होतो आणि शाश्वत भक्ती योगामध्ये परायण झाल्यामुळे तो खऱ्या अर्थाने मुक्त होतो. अहम ब्रह्मासी, मी ब्रह्म आहे असे सांगितले जाते की मनुष्याने आपण ब्रह्म आत्मा असल्याचे जाणले पाहिजे. या श्लोकात सांगितल्याप्रमाणे जीवनविषयक ही ब्रह्म संकल्पना भक्तीमध्येही आहे. शुद्ध भक्त दिव्य ब्रह्मस्तरावर स्थित असतात आणि दिव्य क्रियांचे त्यांना पूर्ण ज्ञान असते. दिव्य भगवत सेवेमध्ये युक्त झालेले चार प्रकारचे अशुद्ध भक्त आपापली उद्दिष्टे प्राप्त करतात आणि भगवंतांच्या कृपेने जेव्हा ते पूर्णपणे कृष्ण भावनाभावित होतात तेव्हा त्यांना भगवंतांच्या दिव्य सत्संगापासून आनंद प्राप्त होतो. तथापि जे देवतांचे उपासक आहेत त्यांना भगवंतांच्या परमधामाची कधीच प्राप्ती होत नाही. ब्रह्मानुभूती झालेल्या अल्पज्ञ व्यक्तींनाही श्रीकृष्णांच्या परम गोलोक वृंदावन धामाची प्राप्ती होत नाही. कृष्ण भावनाभावित कर्म करणाऱ्यांनाच केवळ ब्रह्म म्हणता येते, कारण तेच वास्तविकपणे कृष्ण लोकाची प्राप्ती करण्याचा प्रयत्न करत असतात. अशा व्यक्तींना श्रीकृष्णांविषयी मुळीच संशय नसतो आणि म्हणून ते वास्तविकपणे ब्रह्म आहेत. केवळ भौतिक बंधनातून मुक्त होण्याकरता जे भगवंतांच्या अर्चा विग्रहाची आराधना करण्यात परायण झाले आहेत किंवा भगवंतावर ध्यान करण्यात मग्न झालेले आहेत त्यांना सुद्धा भगवंतांची पुढील अध्यायामध्ये सांगितलेल्या ब्रह्म, अधिभूत इत्यादींचे तात्पर्य कळते.
श्लोक 30वा. साधी भूताधिदैवम मा साधी यज्ञ च ये विदु प्रयाणकालेपि च माते विदुर्यक्त चेतस. जे लोक पूर्णपणे मतपरायण होऊन मला भौतिक सृष्टीचा संचालक, देवतांचा नियंत्रक, सर्व यज्ञांचा अधिष्ठाता भगवंत म्हणून जाणतात, ते मृत्यू समयी सुद्धा मला जाणू शकतात. तात्पर्य, कृष्ण भावनाभावित कर्म करणारे भक्त भगवंतांना पूर्णपणे जाणण्याच्या मार्गापासून कधीच विचलित होत नाही. कृष्ण भावनेच्या दिव्य सानिध्यातील मनुष्य भगवंत भौतिक सृष्टीचे संचालक तसेच देवतांचेही नियंत्रण कसे आहेत हे जाणू शकतो. क्रमाक्रमाने अशा दिव्य सहवासामुळे मनुष्याची भगवंताच्या ठाई दृढ निष्ठा निर्माण होते आणि मृत्यू समयी असणारा कृष्ण भावना भावित मनुष्य श्रीकृष्णांना मुळीच विसरत नाही. म्हणून साहजिकच तो भगवतधाम गोलोक वृंदावनामध्ये प्रविष्ट होतो. मनुष्य पूर्णपणे कृष्ण भावना भावित कसा होऊ शकतो याचे या 7व्या अध्यायात विशेष रूपाने प्रतिपादन करण्यात आलेले आहे. कृष्ण भावनेचा प्रारंभ कृष्ण भावना भावित भक्तांच्या सत्संगामुळे होतो. असा सत्संग आध्यात्मिक असतो आणि त्या योगे मनुष्याचा भगवंताशी प्रत्यक्ष संबंध येतो. त्यानंतर साक्षात भगवान श्रीकृष्णांच्याच कृपेने तो श्रीकृष्ण हेच पुरुषोत्तम भगवान असल्याचे जाणतो. त्याचवेळी खऱ्या अर्थाने त्याला आपल्या स्वरूप परिस्थितीचे ज्ञान होते आणि श्रीकृष्णांचे विस्मरण होऊन जीव कसा प्राकृत क्रियांमध्ये गुंतला जातो हेही त्याला समजते. सत्संगातील कृष्ण भावनेच्या क्रमिक विकासामुळे जीव जाणू शकतो की श्रीकृष्णांच्या विस्मरणामुळेच आपण प्राकृतिक नियमांनी बद्ध झालो आहोत. कृष्ण भावनेची पुनर्प्राप्ती करण्याकरता मनुष्य जीवन म्हणजे एक सुसंधीच आहे आणि भगवंतांची अहेतुकी कृपा प्राप्त करण्याकरता या संधीचा पुरेपूर उपयोग केला पाहिजे हे सुद्धा तो जाणू शकतो.
या अध्यायात पुढील अनेक विषयांचे निरूपण करण्यात आले आहे. आर्त, जिज्ञासू, अर्थार्थी व्यक्तींचे वर्णन, तसेच ब्रह्मज्ञान, परमात्म्याचे ज्ञान, जन्म, मृत्यू, जरा यातून मुक्तता आणि भगवंताची आराधना इत्यादी. तरीही वास्तविकपणे ज्याने कृष्ण भावनेत उन्नती केलेली आहे तो इतर विविध पद्धतींना विशेष महत्त्व देत नाही. तो कृष्ण भावनेच्या क्रियांमध्ये रममाण होतो आणि त्यायोगे भगवान श्रीकृष्णांचा नित्यदास या आपल्या वास्तविक स्वरूप परिस्थितीची प्राप्ती करतो. अशा शुद्ध भक्तियुक्त अवस्थेमध्ये तो श्रीकृष्णांचे गुणगान आणि कीर्तन करण्यामध्ये आनंद प्राप्त करतो. त्याला दृढ विश्वास असतो की असे केल्यानेच आपली सर्व उद्दिष्टे साध्य होतील. असा दृढ विश्वासालाच दृढ व्रत असे म्हटले जाते आणि भक्तियोग किंवा दिव्य प्रेममयी सेवेचा हाच आरंभ आहे. हाच सर्व शास्त्रांचा निर्णय आहे. भगवद्गीतेचा हा 7वा अध्याय म्हणजे त्या निश्चयात्मक किंवा दृढ विश्वासाचे सार आहे. अशा रीतीने भगवद्गीतेच्या ज्ञान विज्ञान योग नामक 7व्या अध्यायावरील भक्ती वेदांत भाष्य संपन्न झालेले आहे. या श्लोकांमधून भगवान श्रीकृष्ण सांगतात की माया आणि द्वेषामुळे मनुष्य अज्ञानात अडकतो, पण जो भक्त पवित्र मनाने, श्रद्धेने आणि भक्तीने ईश्वराचा आश्रय घेतो तोच खऱ्या अर्थाने मुक्त होतो. जे मला जन्म मृत्यूच्या शेवटी ओळखतात ते मला परमेश्वराला अखंड सत्य परमकारक म्हणून जाणतात. जय श्रीकृष्ण. भगवद्गीतेतील पुढील अध्यायांसाठी आजचा व्हिडिओ जरूर पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.